रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ एनए प्लॉट आणि ते पण फक्त 7,00,999 रुपयामध्ये.
7,00,999 रुपया में मिल रहा है, सिर्फ 7,999,000 में.
सिर्फ 7,99,000 में.
हाँ जी, हाँ जी.
कहाँ पे है?
ये स्टेशन के पास है.
रेल्वे स्टेशन के पास है.
बिल्कुल रेल्वे स्टेशन के पास है साहब, देखिए.
इसका 7/12 देख सकते हैं.
अरे भाई, आप तो एकदम 7 बार दिखा रहे हैं हमको, एकदम सही में आप दिखा रहे हैं।
हम सही में हम 7/12 दे रहे हैं आपको, यानी जगह दे रहे हैं.
मेरे को भी ले चलिए, दिखाइए इसको, हम अभी उसको बुक करें, खरीदे।
और अभी लेके चलते हैं हम आपको, लेकिन पूरे पहले पूरी डिटेल दीजिए.
बिल्कुल. देखिए देखिए, ये जो आया है आज मकर संक्रांति का ऑफर आया. मंडळी, थोडस हिंदीमध्ये बोललं कारण की आपल्याकडं बाहेरून आलेले हे आहे आणि दिल्लीवरून आलेले.
दिल्लीवरून आलेले आहेत.
तर मंडळी, मकर संक्रांतीची आज फक्त 7,00,999 मध्ये NA प्लॉटची ऑफर
NA plot.
सही में इन्हें प्लॉट है
आहे.
सही में.
भाई, तो चलिए मुझे भी बुक करना है अभी,
बिलकुल खरंच. बिलकुल
चलिए
चल कर
चलो,
चलते.
दिखाइए उसको प्लॉट, हम तो ये सब नाम सुने हैं.
बिलकुल अभी आपको और जानकारी मिळने वाली है. म्हणून मंडळी, हा जो व्हिडिओ आहे हे सोडायचं नाही.
सोडायचं नाही.
आता तुम्हाला जाणून घ्यायचंय कुठल्या रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूला आहे आणि हे खरंच 7,00,999 मध्ये एनए प्लॉट कसे काय आहे आणि आज संक्रांतीची ऑफर कशी काय, तर त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हे महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे मंडळी, मी कासिम शेख आणि जे बघतात ते चॅनल Pune Property Views आणि हे जे बघतात हे आपले Pune Property Views चे ऑफिस आहे. बघा मंडळी, हा व्हिडिओ जो आहे हा रिअल इस्टेटचाच व्हिडिओ आहे, पण आम्ही जे आहे एजंट ब्रोकर नाहीये साहेब. आणि मंडळी, आज थोडं हिंदीमध्ये पण असणार आहे कारण की आपल्या बरोबर आज आपले एक सबस्क्रायबर जुडलेले आहे आणि ते आज आपल्याकडं प्लॉटची माहिती घ्यायला आलेले आहे. आणि त्यांनी म्हटलं की काय कासिम भाऊ, काय मकर संक्रांतीची काय ऑफर आहे का नाही? शाहिद भाऊ काय बोलले की आपण सांगू, तुम्हाला पण देऊ ऑफर आणि आपल्याला जे बघतात जे सबस्क्रायबर त्यांच्यासाठी पण ऑफर आपण देऊ. आणि आज मंडळी, आज जे प्लॉट आलेले आहे आपल्याकडं बघायला गेलं, जे प्लॉट आपल्याकडं आलेले आहे एनए प्लॉट आहे. बघायला गेलं एनए प्लॉट आहे. आणि मंडळी, आज तुमच्यासाठी जी ऑफर आणलेली आहे फक्त 7,00,999 मध्ये आपल्यासाठी घरासाठी, आणि ते पण एनए प्लॉट आहे. आज एनए प्लॉट मध्ये शाहिद भाऊ, मला एनए प्लॉटची माहिती द्या, कारण की साहेब पण बसलेले, ते पण प्रश्न विचारणार आहे. एनए प्लॉट चा फायदा काय असतो, एनए प्लॉट मध्ये 7/12 कसं काय भेटतो आणि कुठल्या कुठल्या बँकेचे लोन होतात शाहिद भाऊ?
100% आम्ही तुमच्यासाठी मकर संक्रांतीची ऑफर म्हणून आम्ही एक विचार केला की जिथे 10 लाख रुपये रेट आहे एनए प्लॉटचा.
नाही शाहिद भाऊ, 14-14, 15-15 लाखाचे आपण.
पण आपण तुमच्यासाठी रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ फक्त 7,99,000 रुपये गुंठा ही जागा आणलेली आहे. आणि तेच त्याची माहिती घेण्यासाठी, कारण की साहेबांचं आमच्याकडे
आणि मंडळी थांबा शाहिद भाऊ, तुम्हाला थोडस थांबवतो, वाईट नका वाटून घ्या. मंडळी, हा रेल्वे स्टेशन नेमका कुठला आहे आणि कुठल्या रेल्वे स्टेशनच्या बाजूला हे प्लॉट आहे? बघा मंडळी, पुणे स्टेशन टाकलेले, पण तो पण पुणे स्टेशनच्या हद्दीमध्येच रेल्वे स्टेशन येतो. आम्हाला हेच पडलं होतं की पुणे स्टेशन टाकायचं, बरोबर ना साहेब? पुणे स्टेशन डालना है या वो डालना है, पण आमच्या डोक्यामध्ये हे होतं की हे रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूचा प्लॉट फक्त 7,00,999 मध्ये.
हाँ हाँ,
आणि पुण्याजवळच आहे म्हणून हे पुणे रेल्वे स्टेशन टाकलेलं आहे.
आणि बिलकुल
पण पुण्याचंच एक स्टेशन म्हणून हे रेल्वे स्टेशन आहे. इथं लोकल आहे तुम्हाला जाण्या येण्यासाठी आणि
सगळं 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 सांगू. आणि मंडळी बघायला गेलं, मला एक प्रश्नाचं उत्तर नाही भेटतं यार. लय व्हिडिओ मध्ये विचारलं शाहिद भाऊ आपण, तो प्रश्नाचा उत्तर तुम्ही देऊ शकतात. मंडळी एवढंच करायचं, कमेंट बॉक्स मध्ये यायचं, तुम्ही कुठल्या शहरातून बघतात, कुठल्या गावातून बघतात, कुठल्या जिल्ह्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात का भारतामधून बघतात किंवा परदेशातून बघतात आम्हाला, तर तेवढं कमेंट बॉक्स मध्ये लिहून पाठवा, थोडस चांगलं वाटतं मंडळी, है ना. आणि मंडळी बघायला गेलं, तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहे, तुम्हीच आमचा परिवार आहे आणि ह्या फॅमिलीसाठी आम्हाला असं वाटतं की कमीत कमी भावामध्ये प्रॉपर्टी आणावी.
फॅमिली आहे.
बरं, हे एनए प्लॉटचं 7,00,999, बरोबर ना? बरं, एवढे पैसे नाहीये, त्यासाठी पण आपण विकल्प दिलेला आहे. एनए प्लॉटचा तुम्हाला फायदा पण बोलणार आहे आणि नुकसान पण सांगणार आहे एनए प्लॉटचा. आणि साहेबांचे काही प्रश्न होते, साहब आप पूछ सकते हैं,
आप बता सकते हैं कि आपके क्या सवाल है, उसके जवाब हम आपको
हमारा सवाल यही है कि इस पुणे स्टेशन के पास में एनए प्लॉट है, तो मैं भी बुक करना चाहता हूँ।
बिलकुल बिलकुल आप भी बुक कीजिए. पण मंडळी आता ह्यांना असं वाटतं की पुणे स्टेशनच्या अगदी बाजूला आहे का?
बाजूला आहे.
मंडळी त्याचा उत्तर लवकरच देणार आहे मी. हे कुठलं स्टेशन आहे तुम्ही बघू शकता, तिकडं कुठलं स्टेशन आहे. मंडळी हे जे आहे सांगतो मंडळी, थोडस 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 सस्पेन्स करायला लागतं शाहिद भाऊ आपल्याला.
पहिला आपण थोडं साहेबांचे इंट्रोडक्शन करून घेऊ की ते कुठून आले आले आहेत, कशासाठी आलेले, आपले केव्हापासून व्हिडिओ बघतात आणि त्याची रिक्वायरमेंट काय आहे.
हा
कारण की ते जेव्हा आले होते पहिल्यांदा ते म्हणले मला बँक लोन करायचं आहे.
बरोबर नाही शाहिद भाऊ, थोडस आपण थोडासा त्यांचा मुद्दा बाजूला ठेवू, नाही तर लोक बोलणार की काय तुम्ही इंटरॅक्शनचा व्हिडिओ बनवला का काय. मंडळी पहिला बघा, आपल्याकडे जे शिक्रापूरला जे प्लॉट आहे स्वस्त रेटमध्ये, एकदम अगदी कमी भावामध्ये, त्याची माहिती तुम्ही द्या, मी यवतची माहिती देणार.
100%.
हा
मित्रांनो, जागेचं जे असं घेण्यासाठी, घर बनवण्यासाठी आपण जे जागा घेतो किंवा जी जागा आपल्याला पाहिजे असती ती असती पहिले तर रेसिडेन्शियल.
नंतर असतील गावाच्या हद्दीमध्ये नियोजित आर झोन आणि NA plots, हे एक 2-3 प्रकार आहेत. त्यामध्ये आपलं कुठल्या प्रकारामध्ये आता NA प्लॉट जर आपण बघितलं
नाही शाहिद भाऊ, तुम्ही माझा प्रश्न ठीक से आप समझे नहीं.
नाही, बरोबर, त्या तुमच्या मुद्द्यावरच येतो, कारण की आपल्याकडे सणसवाडी, शिक्रापूर या ठिकाणी पण NA plot आहे, ऍग्रिकल्चर आहे, नियोजित आर झोन आहे, पुणे आणि पुणे सोलापूर रोडला पण आहे.
हा ना, किती प्लॉट आहे आपल्याकडं ते सांगा, कमीत कमी रेटचे सांगा शाहिद भाऊ.
तर त्याचीच मी माहिती तुम्हाला पुणे नगर रोड इथे जे आहे, आता NA plot जे आहेत ते 13 लाखापासून पुढे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही all amenities, all bank loan आणि हे कॅशमध्ये व्यवहार असणार आहे. आणि जे आमच्याकडं कमी लो बजेटचे जे प्लॉट आहेत, जी जागा आहे, जमीन आहे, ती ऍग्रिकल्चर झोन मध्ये आहे. 4 लाखापासून ते 8 लाखापर्यंत ही जागा तुम्हाला उपलब्ध होणार आहे. आता तुमचे बजेट नाहीये, तुम्ही लोन करू शकत नाहीये, तुमच्याकडे 1-2 लाख रुपये डाऊन पेमेंट आहे, तर 100% तुम्ही ही जागा नावावर करून घेऊ शकता, कारण की आम्ही कमीत कमी डाऊन पेमेंट घेऊन जागा डायरेक्ट तुमच्या नावावर करतो.
बरं, आपल्याकडं शिक्रापूरला आहे, कासारी फाट्याला आहे. आता आपण व्हिडिओ भरपूर बनवले होते, वेगवेगळे 4-5 आहे, संपले का?
संपले ते, संपले ते. 5,30,000 वाला एक बनवला होता आपण, 4,30,000 वाला बनवला होता, 3,80,000 रुपये वाला बनवला होता.
हा हा,
तर ते टोटल साईट हे सेल्ड आउट झालेले आहे. आता त्यामध्ये एकही गुंठा शिल्लक नाहीये.
बिलकुल.
आता जर तुम्ही मागितला गुंठा 6 लाखाला जरी मागितला तर त्या जागेमध्ये शिल्लक नाही आणि विकायला कोण तयार नाही. का? कारण की हायवे पासून अगदी जवळ असल्यामुळं हे प्लॉटचे लोकेशन MIDC बाजूला आहे. आणि आम्ही तुम्हाला कळकळून सांगत होतो की मित्रांनो, त्वरा करा, साईट व्हिजिट करा, बघून घ्या उद्याचं शहर कसं आहे. हे आणखी आजचे गाव हे उद्याचे शहर बनणार आहे.
आणि मंडळी जास्त नाही, 3 ते 4 महिन्यामध्ये ओपन केलं होतं 5,30,000 वाले नगर कासारी फाट्याचे एकदम बाजूचे प्लॉट साहेब, आणि ते प्लॉट खतम पण झाले 4 महिन्यामध्ये, नवीन सुरू झालेले.
आता नवीन सुरू झालेला आहे हायवे पासून 3 किलोमीटर
बघा, हायवे पासून 3 किलोमीटर, बरोबर ना?
कासारी फाटा या जागेवर आपला आता 4,30,000 रुपये
बिलकुल कासारी फाटा. आणि रेट काय आहे त्याचा साहेब? बघा 4,30,000.
विथ सातबारा, रजिस्ट्रेशन, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधा तुम्हाला त्या प्लॉटवर भेटणार आहे.
बघा, बरोबर. मंडळी, आता हे झालं नगर रोडचा. आता जे आहे दुसरं यवत, म्हणजे सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोडचं
पुणे सोलापूर रोड आणि यवत रेल्वे स्टेशन आहे.
यवत रेल्वे स्टेशन. बघा, शाहिद भाऊने पण सांगितलं, मी पण आता तुम्हाला सांगतो. तिकडे कमी, तुम्ही तुमचा बजेट 8 लाखाचा नाही यवतचा, बरोबर ना? तर तुम्ही 3,80,000 सुरुवात करू शकतात. आता हे जे प्लॉट जे आहे हे बिलकुल यवत जे आहे
हायवे पासून 1 ते 1.5 किलोमीटर आहे
हा 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरच आहे.
आणि ऍग्रिकल्चर आहे.
हा
आणि रेल्वे स्टेशन पासून जे 1 किलोमीटर आहे ते NA plot आहे.
NA plot आहे. आणि मंडळी बघा इकडं टेन्शन घेऊ नका. बघा कोण पुणे रेल्वे स्टेशन बघा, ते हे पण यवतचे पण येतात, तर ते पुणे रेल्वे स्टेशन म्हणूनच ओळखला जातो हा पट्टा. पण आम्ही यवत लपवलं. आम्ही का लपवलं? मला असं वाटत होतं की तुम्हाला सांगावे. आता कितीतरी लोक मला म्हणणार की काय शेख भाऊ, काय तुम्ही टाकतात टायटल, आम्हाला तिथं पाहिजे. शाहिद भाऊला भडाभड कॉल येणार आहे मला असं वाटतं, कारण की त्यांचा नंबर दिलेला आहे.
नाही येऊ दे, काय प्रॉब्लेम नाही.
हा
मी तुमच्या जेवढ्या क्वेरीज आहेत, काय तुमचे प्रश्न असतील, त्या सर्वांचे प्रश्न द्यायला तयार आहे आणि तुम्हाला 100% हे बरोबरच उत्तर भेटणार आहे याची आम्ही गॅरंटी देतो.
बिलकुल. आणि यवतला जे प्लॉट आपल्याकडं आहे ना, अजून बघा 3,80,000, 4,80,000, 5,80,000. आता चला 3,80,000 पण नाही तुमच्याकडं. व्हिडिओ आठवतो आपला, व्हिडिओ गॅलरी मधला, फक्त 50,000 भरा आणि मालक व्हा. तो पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि खरंच 50,000 डाऊन पेमेंट केलं तर तुमच्या नावाचा खरेदी खत, 7/12, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला 50,000 मध्ये भेटणार. पण 50,000 मध्ये नाही तो प्लॉट, 2.5 लाखामध्ये आहे.
50,000 डाऊन पेमेंट आहे,
हा ते पण बघा त्या व्हिडिओ मध्ये जाऊन.
पेपरचा खर्च 30,000 तुम्हाला कॅश द्यायचा आहे आणि 50,000 रुपये डाऊन पेमेंट आहे आणि उरलेली जी रक्कम आहे ती तुम्हाला सोप्या EMI मध्ये, साध्या EMI मध्ये भरायची आहे.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी, हा जो NA plot जे आहे, मकर संक्रांती जी ऑफर आणलेली आहे तुमच्याकडं, ही खूप लिमिटेड ऑफर आहे.
कारण की 10 लाखाचा प्लॉट आजच भेटत आहे तुम्हाला फक्त 8 लाखामध्ये,
हा तिथं 10 लाख 14 लाखाचा पण NA आहे. पण आम्ही आमच्या टीम मध्ये बोललो आम्ही त्यांना की बघा मकर संक्रांतीची जी ऑफर आहे ती 8 लाखाची आपण देऊ इथं.
एक ऑफर म्हणून. कारण की क्रिसमसची ऑफर गेली, न्यू इयरची ऑफर गेली, आता आली संक्रांतची ऑफर, तर याचा फायदा घ्या, लाभ घ्या.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर शाहिद भाऊचा नंबर किंवा टायटल मध्ये शाहिद भाऊचा नंबर.
बुकिंग नाही, तुम्हाला पहिले साईट व्हिजिट करायची आहे आणि बुकिंग करायची आहे
बिलकुल बिलकुल मंडळी, आणि हे सोडू नका, कारण की बघा अशा जे येतात हे ऑफर्स वारंवार येत नाही.
ऑफर,
आणि आम्ही फक्त टायटल किंवा बोर्ड दाखवत नाही तुम्हाला, आम्ही फिजिकली भेटतो. 7/12 खरेदी खत, संमतीपत्र, ऍग्रिकल्चर पण जागा असू द्या, सगळं काय सांगतो. आळंदीचा पण प्लॉट तुम्ही बघू शकता, त्याचा पॉवर ऑफ अटर्नी बद्दल पण सांगितलं होतं की तो प्लॉट जो आहे पॉवर ऑफ अटर्नीने विकायचे, मी काय लपवत नाही, कुठल्या डेटला घेतलं होतं ते पण सांगितलं होतं. सगळी माहिती आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असते मंडळी. बघा एवढंच बोलणार आहे की तुम्हाला घ्यायचं असलं, खरेदी करायचं असलं तर वेळ नका घालवा, आजच या आणि आजच बुकिंग करा.
कारण की आज आमच्याकडं साहेब आलेले आहेत मकर संक्रांतीच्या ऑफर घेण्यासाठी.
बिलकुल
तर काही प्रश्न त्यांचे पण आहेत, ते पण आपण ऐकून घेऊ आणि तुम्हाला
बिलकुल बिलकुल. चला बिलकुल. चला, ह्यांना प्लॉट कडे आम्ही घेऊन चाललेले आहे. आता हे वेट करत होते, तर ह्यांना प्लॉट पण दाखवून आणतो. तुम्ही तोपर्यंत व्हिडिओ बघा आणि दुसरा व्हिडिओ जो येणार आहे
आणि नुसताच व्हिडिओ नका बघा,
चलिए दिखाइए हमको.
बिलकुल बघा. ते म्हणतात चलिए दिखाइए.
लवकर या. <laughs>
तो चला मंडळी, आम्ही भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि हे आपले Pune Property Views चे ऑफिस आहे.
property व्ह्यूजचं ऑफिस आहे.
हे होती आपली मंडळी जे
आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा.
बिलकुल शुभेच्छा मंडळी. भेटू आपण पुन्हा याच आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views आणि जय महाराष्ट्र,
जय property views महाराष्ट्र, जय
जय जय
जय जय
जय.
पुणे.
पुणे.